मौज दिवाळी अंक दोन हजार वीस. आपणही यात. लेखिका सानिया. मिहीरनं तिकीटं काढली तेव्हा नक्की किती वर्षांनी घरी येतोय याचा फारसा विचार मनात नव्हता. खूप काळानंतर जातोय एवढाच होता. पण घरी कळवल्यावर मालिनी लगेच म्हणाली, सात वर्षांनी येणार तू. तर मिहीर गप्प झाला. वर्षांचा उल्लेख म्हणजे जणू सगळा दोष आहे त्याचाच. तो दुर्लक्षून मग थोड्या वेळाने म्हणाला, ती दोघे मिळून येणार आहेत, तो आणि त्याची मैत्रीण सुझन. तर मालिनी उद्गारली, हो की काय? स्वरात शंका. मिहीर थोडा वैतागला तेव्हा. याचा अर्थ काय समजायचा? नकोय का त्यांना घरी यायला? मैत्रीण बरोबर आहे म्हणून? पण मुद्दा तोच तर आहे. सुझनला घर पाहायचंय, शहर पाहायचंय, म्हणून तर ती येणार आहे. प्रवासाला जाण्याची तयारी करायला लागल्यावर सुझननं विचारलं, मोसम कसा असेल तिथे? मिहीर म्हणाला, ऑगस्ट आहे, पाऊस असणार. पाऊस? सुझन कपड्याची घडी घालता घालता थांबली. कठीण आहे मग. मिहीर म्हणाला, आई बाबा घ्यायला येतील, काहीच कठीण नाही. सुझननं हातातले कपडे खाली ठेवले आणि मिहीरच्या शेजारी बसून त्याच्या केसांतून हात फिरवून ते विस्कटून टाकले. हसत म्हणाली, तो प्रश्न आहे का? मला वाटलं आपण टॅक्सी घेणार. मिहीर मग अस्वस्थ बसून राहिला. आता कळले की सात वर्षांनी तो घरी जाणार होता. सुझन बरोबर असणार होती. ऑगस्टशिवाय पर्याय नव्हता. पाऊस असणारच. शिवाय नेमानुसार एक दिवस तो धो धो पडणार, सगळीकडे पाणीच पाणी तुंबणार, शहर ठप्प होऊन जाणार. बाहेर पडता येणार नाही, घरातच थांबावे लागणार सगळ्यांनाच. मग काय आणि कशावर बोलणार? सुझन म्हणाली, तुझ्या आईकडून मी तुमचं काही खास जेवण करायला शिकू का?
तो त्यांच्यातला एक विनोद होता. पद्धत तर अशी होती की मिहीरला स्वयंपाकाची अतिशय आवड होती, त्यामुळे तो त्याचा प्रांत आणि सुझनला कंटाळा. त्यामुळे एकत्र राहताना एक नियम असाच की आपापल्या आवडीची कामे करायची आणि एकमेकांना हुकूम अर्थात सोडायचे नाहीत. पण सुझनला अशी चिडवायची लहर अधूनमधून येत असे. आपण घरची कामे कमी करतो आणि मिहीरला ती करायला आवडतात याबद्दल ती नेहमी सतर्क होती. मित्रमंडळी जमली की त्यावर ती हमखास एकदा तरी बोलणार हे ठरलेलं. मिहीर आता म्हणाला, माझी आई फारसं काही शिकवू शकेल असं नाही. तिला वेळच नसायचा पूर्वी. कामाला बाई पण होती, तिथे हे जमतं. सध्याचं काय माहीत. असला वेळ तर मीच शिकून घेईन, तू त्याची नको काळजी करूस. मिहीरची काळजी वेगळीच होती, एकात एक गुंतलेली, न समजण्यासारखी. सुझनला थोडी कल्पना होती, पण आतले कल्लोळ माहीत नव्हते. मालिनी दोन वर्षापूर्वी निवृत्त झाली. वयाआधी, म्हणजे वेळेआधी, पुरे झालं म्हणून. त्याआधी दोन तीन वर्ष तरी तिने खूप बेत केले होते. मनातच, पण उत्साहात. काय करायचं, मुख्यत्वे काय करायचं नाही, म्हणजे उगी मिळतीये संधी तर सोडा कशाला असं म्हणत काही ना काही बाहेरची कामं घ्यायची, किंवा असू द्यावा हातात पैसा म्हणत शक्यतो मिळवण्याच्या मागे लागायचं, किंवा आहोत आपण अजून तरुण आणि धडधाकट असा विश्वास बाळगत नाना उद्योग करण्यात गुंतवून घ्यायचं, या आणि अशासारख्या गोष्टी मुळीच करायच्या नाहीत. तिनं ते पाळलं, केलं नाही. त्याऐवजी काहीच केलं नाही. म्हणजे ती एक काही न करणारी.
Sample complete. Ready to continue?